रुद्राणी फाउंडेशनचे आज काम जरी छोटे असले तरी उद्या त्याचा वटवृक्ष होईल. समाजात केवळ अशी मदत करणारे वीस टक्केच लोक शिल्लक आहेत. बाकीचे पन्नास टक्के लोक यांना समाजाचे काही देणे घेणे नसते. बाकीचे वीस टक्के आपल्या कामात असतात आणि बाकीचे दहा टक्के व्यसनाधीनतेच्या आहारी गेले आहेत. सध्या अशा वीस टक्के सामाजिक कार्यकर्त्यांची मोठी गरज असल्याचे प्रतिपादन गोवा राज्याचे क्रीडा, युवा, आदिवासी कल्याण, सांस्कृतिक मंत्री रमेश तवडकर यांनी व्यक्त केले. सांगलीतील रुद्राणी फाउंडेशन आयोजित सातशे दोनव्या कन्यारत्न ठेव योजनेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी रुद्राणी फाउंडेशनचे रवींद्र शिंदे, भाजप नेत्या जयश्रीताई पाटील, अन्सार कवठेकर, नगरसेवक लक्ष्मण नवलाई, नगरसेविका रोहिणी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मंत्री रमेश तवडकर म्हणाले, संवेदनशील सामाजिक दृष्टिकोनातून आपण विचार केला तर खूप मोठी क्रांती होईल. शिंदे यांनी उचललेले पाऊल महत्त्वाचे आहे, त्याला आपण साथ देणे गरजेचे आहे. अशी चांगली लोकं एकत्र आली तर इच्छा तिथे मार्ग आहे. रुद्राणी फाउंडेशनच्या माध्यमातून नवव्या कन्यारत्न ठेव योजनेचा शुभारंभ करण्यात आला. समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्यात शिक्षित आणि अशिक्षित लोक चुका करत असतात, त्याचा दुष्परिणाम आपल्या समाजामध्ये दिसतो. प्रत्येकजण याविषयी चिंतन करत असतो. याबाबत रवींद्र शिंदे यांनी छोटेसे पाऊल उचलत कन्यारत्न ठेव या योजनेच्या माध्यमातून आता सातशे कन्यारत्न ठेव ठेवली आहे. सातशे गरीब अशिक्षित कुटुंबांना मोठा आधार दिला आहे. केवळ सरकारच करेल अशी भूमिका न घेता आपण काय करू शकतो हे त्यांनी दाखवून दिले आहे. रुद्राणी फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी समाजातील गोरगरीब कुटुंबातील मुलींच्या नावे कन्यारत्न योजनेअंतर्गत दोन हजार दोन हजार रुपयांची ठेव ठेवण्यात येते. गेल्या बारा वर्षांपासून हा उपक्रम अखंडित सुरू आहे. यावर्षी एकशे दोन मुलींच्या नावे ठेव पावती ठेवण्यात आली.
नमस्कार. आज रुद्राणी फाउंडेशनच्या माध्यमातून कन्यारत्न ठेव या योजनेचा नववा कार्यक्रम इथं आज संपन्न झाला आणि त्या दृष्टिकोनातून जे वेगवेगळे मान्यवर इथं उपस्थित होते. सगळ्यात प्रथम मी या फाउंडेशनचे प्रमुख रवींद्र शिंदे यांचं खरं म्हणजे कौतुक कर करणं तेवढं थोडं आहे, कारण एक समाजामध्ये आज अनेक प्रकारच्या समस्या प्रश्न आहेत आणि त्याच्यामधून शिक्षित आणि अशिक्षित असे दोन्ही माणसं चुका करत असतात आणि त्याचा दुष्परिणाम आहे तो पूर्ण समाजावर आप आपल्याला दिसतो आणि त्या दिसून आणि प्रत्येक प्रत्येक जण या याविषयी चिंतन करत असतो, सरकार चिंतन करत असतो, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती चिंतन करत असतात. पण रवींद्र शिंदे यांनी केवळ चिंतन करणं किंवा कोणतरी करेल असा प्रश्न न करता त्याने आपल्या दृष्टिकोनातून एक छोटंसं पा स्टेप्स पाऊल उचललं आणि आजूबाजूच्या पर परिसरातील गरीब ज्या ज्या भगिनी आहेत की त्यांना प्रोत्साहित करण्याच्या दृष्टिकोनात कोणातून कन्या रत्न ठेव ही जी संकल्पना त्यांनी मांडली आणि आजूबाजूच्या परिसराच्या लोकांना जागृतीच्या माध्यमातून करून की आतापर्यंत सातशे आपल्या मुलींना त्याने कन्या रत्न रत्न ठेव ही योजना त्याने प्रकाशित करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे की एक सातशे ही एक एक संख्या कमी नाही आणि सातशे परिवारांना म्हणजे शिक्षित अजून म्हणजे मा माझ्या मला असं वाटतं की की सातशे कुटुंबापर्यंत ते गेले, ते गरीब लोकांपर्यंत गेले, एखाद्या अशिक्षित लोकांपर्यंत गेले, त्यांना मुलीचा जन्म आणि आणि मुलाचा जन्म हे व्यवस्थित लोकांना प्रबोधन करण्याचं खूप मोठं काम त्याने केलेलं आहे आणि त्याच्यातून बऱ्याच लोकांनी प्रेरणा घेतलेली आहे. आणि अशा या कार्यक्रमाला मी मला गोव्याहून इथं बोलवून आणलं. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि त्या दृष्टिकोनातून विचार करत असताना मला पण त्याने विचार करायला लावलं. केवळ सरकारच करेल अशी भूमिका न घेता मी समाजाच्या दृष्टिकोनातून काय करू शकतो अशा प्रकारचा खूप मोठा विचार केल केलेला आहे. खरं म्हणजे मी माझ्या वतीने मी त्यांचं कौतुक कर करेल ते थोडंच आणि त्याच्याबरोबर त्याच्या घरच्या लोकांनी जे कुटुंबांनी त्याला खूप साथ दिलेली आहे. बऱ्याच वेळी असं की एक नकारात्मक काय दृष्टिकोन असतो, पण त्याच्या सगळ्या त्याची बायको असू दे, त्याचे भाऊ असू दे, बाकी सगळ्यांनी त्याला या सगळ्या कामाला प्रोत्साहित केलेलं आहे. आणि मी एवढंच सांगेन की रवींद्र भाऊने हे सगळं काम पुढं नेत राहावं आणि मी तरी त्याच्या पाठीशी खंबीरपणे इथं उभा राहीन, कारण मी गोव्याचा असला असलो तरी की आम्हाला कार्यक्षेत्र हे आमचे देशभरचे आहे, देशभर कुठेही काम करू शकतो आणि त्या दृष्टिकोनात आपण प्रयत्न करू. पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो, त्याने असं चांगलं काम करत राहावं आणि समाजाला प्रबोधन करण्यासारखं ते असे मोठं काम जे आहेत ना ते त्याने केलेलं काम की इतिहासामध्ये निश्चितपणे नोंद राहील अशी मी मी माझ्या वतीने त्यांना पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊन मी मी इथं दोन शब्द संपवतो.
रवींद्र सुभाष शिंदे, संस्थापक अध्यक्ष, रुद्राणी फाउंडेशन सांगली. रुद्राणी फाउंडेशनची सन दोन हजार तेरा साली स्थापना करण्यात आली. सन दोन हजार तेरापासून विविध सामाजिक उपक्रम आम्ही हाती घेतलेले होते. वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, गोरगरीब रुग्णांना मदत असेल, दुष्काळग्रस्तांना मदत असेल, त्याचप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम असेल, असे कार्यक्रम करत असताना आम्हाला क दोन हजार पंधरा साली बाबासाहेब खिद्रापुरेसारख्या पांढरपेशी डॉक्टरांनी या सांगली जिल्ह्यामध्ये स्त्रीभ्रूण हत्येचे प्रकरण उघडकीस आणली त्यांची, त्याबद्दल समाजामधून रोष निर्माण झाला आणि समाज कुठल्या थराला चालला आहे याचा आम्ही एक समाजाला प्रबोधन करण्याच्या माध्यमातून आम्ही रुद्राणी फाउंडेशनच्या माध्यमातून कन्यारत्न ठेव योजना ही सुरू केली. दोन हजार पंधरा साली आम्ही गोरगरीब कुटुंबातील जे रिक्षाचालक असतील, हॉटेलमधले बां कामगार असतील, बांधकाम मजूर असतील, मॉलमधले कामगार असतील, अशा लोकांचा आम्ही शोध घेतला, त्यांच्यापर्यंत आम्ही पोचलो आणि त्यांचे फॉर्म भरून घेऊन आम्ही पन्नास कन्यारत्नांना आम्ही ठेवपावती देऊन त्या पहिल्या वर्षाचा शुभारंभ दोन हजार पंधरा साली केला. दोन हजार पंधरा ते दोन हजार आज सव्वीस आलं. मला सांगायला अभिमान वाटतो, आम्ही सातशे दोन मुलींच्या नावावर ही ठेवपावती ठेवून या सांगली जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक आगळावेगळा ठसा आम्ही उमटवला आहे. माझी मुलगी कैलासवासी रुद्राणी शिंदे यांच्या स्मरणार्थ या रुद्राणी फाउंडेशनची स्थापना झाली आणि तिच्या जयंतीचं माध्यम म्हणून आज अठरावी जयंती आहे. या जयंतीच्या माध्यम म्हणून या कन्यारत्न ठेव योजनेचा शुभारंभ झालेला आहे. तरी समाजामध्ये लोकांनी एक बोध घ्यावा की मुलगीला सन्मानानं मुलाप्रमाणेच वाढवावं. जर मुलगी जन्माला आली नसती तर मुलगा कुठून जन्माला आला असता याचा विचार करावा. अनेक जे महापुरुष या देशामध्ये घडले त्यांच्या मागे एका यशस्वी स्त्रीचाच हात होता. स्त्री जर जन्माला आली नाही तर यशस्वी पुरुषसुद्धा जन्माला येणार नाही, याचा नागरिकांनी बोध घ्यावा आणि स्त्रीला मुलगा मुलगी हा भेद न मानता सन्मानानं तिला मुलाप्रमाणेच वाढवा, एवढंच या कन्यारत्न ठेव योजनेच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला जनतेला आवाहन करायचं आहे.
ओके.